बातमी आहे Kolhapur आतून. Kolhapur च्या हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यावरून निर्माण झालेल्या वादात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अखेर मध्यस्थी केली आहे. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली या गावात गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री जुना एस टी स्टँड जवळच्या शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. कोणतीही परवानगी न घेता हा पुतळा उभारल्यानं प्रशासनानं हा पुतळा हटवण्याची भूमिका घेतली होती. गुढीपाडव्यानंतर दोन दिवसांनी पोलीस आणि महसूल प्रशासन यांनी रीतसर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी हे गावात दाखल झाले. त्यानंतर पुतळा हटवण्यास शिवप्रेमींनी यावेळी विरोध केला. त्यानंतर काहीसा तणाव निर्माण झाला आणि पट्टणकोडोली गावात कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आलं होतं. तसंच पुतळा हटवण्यासाठी मोठा फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आलाय. मात्र शिवप्रेमींच्या भावना लक्षात घेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हस्तक्षेप करत प्रशासनाला हा पुतळा मंडप घालून जस जैसे थे ठेवण्याचे आदेश दिलेत. पुतळा उभारणी संदर्भात कागदपत्रांची आवश्यक कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर रीतसर परवानगी घेऊन हा पुतळा खुला करण्यात येणार असल्याचं समजतंय. याच संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
Kolhapur आतील हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा काही शिवप्रेमींनी उभारलेला होता. या पुतळ्याला प्रशासनानं विरोध करत हा पुतळा पुतळा जवळ हटवण्याची भूमिका जी घेतल्यानंतर शिवप्रेमी जे आहेत ते कुठेतरी आक्रमक झालेले होते. मी सध्या याच गावात आहे. ही सगळी जी ही दृश्य आहेत ती दृश्य आपण पाहतोय. Kolhapur आतल्या पट्टणकोडोली गावातील ज्या चौकामध्ये हा पुतळा जो आहे तो उभारलेला होता त्या चौकामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. हा पुतळा जो आहे तो या शिवप्रेमींनी परवानगी न घेता उभारल्यामुळं प्रशासनानं यांच्या हा पुतळा जो आहे तो हटवण्याची भूमिका जी आहे ती घेतली आणि त्याच्यानंतर कुठेतरी शिवप्रेमी जे आहे ते आक्रमक भूमिका घेत असल्याचं पाहायला मिळतंय. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या गावामध्ये लावण्यात आलेला आहे. ज्या ज्या व्यक्ती असतील या गावामध्ये येतात त्यांची कसून जी आहे चौकशी केली जाते. या चौकामध्ये जो छत्रपती शिवाजी महाराज पुतळा यांचा उभारलेला आहे तो पुतळा गुढीपाडव्या दिवशी एका रात्रीत उभारण्यात आलेला होता. त्याच्यानंतर प्रशासनाने हा पुतळा परवानगी न घेता उभारण्यात आलेला आहे अशी जी म्हणणं आहे ते मांडण्यात आले. आणि त्याच्यानंतर हा पुतळा जो आहे तो हटवण्याच्या हालचाली ज्या आहेत ते केल्यानंतर आज गावामध्ये कुठेतरी तणावाचं थोडंफार वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. संपूर्ण गावामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त आहे. कलम एकशे चव्वेचाळीस जे आहे ते लावण्यात आलेलं आहे. संचारबंदी कुठेतरी परिस्थिती आहे ती पाहायला मिळते. गावामध्ये कोणत्याही व्यक्तीला या संपूर्ण परिसरामध्ये फिरू देखील दिलं जात नाहीये. काही प्रमाणे चित्रीकरणाला सुद्धा कुठेतरी माध्यमांना कुठेतरी बंदी आणण्याची सुद्धा परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळते. मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यामुळे या परिसरामध्ये कुठेतरी तणावाची परिस्थिती सुद्धा निर्माण झाल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते. हा सगळा परि-, परिसर जो आहे तो बॅरिगेट लावून पोलीस बंदोबस्तात ठेवण्यात आलेला आहे. कडेकोट असा पोलीस बंदोबस्त जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा जो आहे तो अशाच या ठिकाणीच असावा, जो आम्ही उभारलेला आहे तो राहावा, आम्ही याबाबतची कागदपत्रांची पूर्तता करतो अशी मागणी शिवप्रेमींकडून केली जाते. त्यामुळे हा पुतळा पुतळा जो आहे तो कुठेतरी हटवण्यात येऊ नये, आम्ही याची कागदपत्रे पूर्तता करून प्रशासन याला परवानगी द्यावी ही मागणी शिवप्रेमींकडून येते.
त्याच्यानंतर आता हा सगळा जो परिसर जो आहे तो कुठेतरी पूर्ण पोलीस बंदोबस्तात असल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासन नेमकं आता याकडे काय निर्णय घेणार, शिवप्रेमींच्या आक्रमक भूमिकेनंतर काय नेमकं होणार, उपमुख्यमंत्री नेमके याबाबत काय आदेश देणार हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.